DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शेतकऱ्यांच्या नुकसानीबाबत तात्काळ पंचनाम्याची मागणी. मागील 4 ते 5 दिवसांपासून चांदवड तालुक्यात मुसळधार पावसाचा हाहाकार सुरू आहे. सततच्या पावसामुळे अनेक शेतांमध्ये पाणी साचून राहिले असून कांदा, मका व सोयाबीन या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. सध्याच्या स्थितीत शेतकऱ्यांनी रांगडे कांदे लावलेले आहेत, परंतु संपूर्ण कांदा पीक पाण्याखाली गेल्यामुळे पूर्णतः नष्ट होण्याची शक्यता आहे. यापूर्वी झालेल्या सोयाबीन व मका पिकांच्या नुकसानीबाबत पंचनामे झाले असले तरी शासनाने जाहीर केलेली मदत अत्यंत तुटपुंजी असल्यामुळे शेतकऱ्यांना काहीच दिलासा मिळाला नाही. याशिवाय काही ठिकाणी प्रशासनाच्या चुकीच्या रस्ते बांधकामामुळे पाण्याचा निचरा न झाल्याने शेतांमध्ये पाणी साचले आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे अधिक नुकसान झाले आहे. म्हणून समस्त शेतकऱ्यांच्या वतीने शासनाकडे मागणी आहे की 1. कांदा, मका व सोयाबीन पिकांचे तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना योग्य ती मदत देण्यात यावी. 2. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे ज्या ठिकाणी शेतं पाण्याखाली गेली आहेत त्याचीही चौकशी करून कारवाई करण्यात यावी. 3. भविष्यात अशी परिस्थिती टाळण्यासाठी निचऱ्याची प्रभावी व्यवस्था करण्यात यावी. शासनाने आणि प्रशासनाने शेतकऱ्यांच्या या मागणीवर त्वरित लक्ष घालून योग्य निर्णय घ्यावा, अशी समस्त शेतकऱ्यांची एकमुखी मागणी आहे. चांदवड तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने.
DEVRAJ NEWS, Chandwad.